मंडळी, मी प्रणय बाळकृष्ण पाडावे आणि तुम्ही पाहताय YouTube Marathi. मंडळी, आज मी अशा विषयावरती व्हिडिओ घेऊन आलो आहे ज्याची उत्सुकता महाराष्ट्रातील प्रत्येक माणसाला आहे. तुम्हालाही खूप उत्सुकता असेलच. त्याचप्रमाणे महाराष्ट्रात सर्वात जास्त चर्चेत असणारी सध्याची योजना ती म्हणजेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. तर या योजनेची चर्चा मागील काही दिवस खूप जोरदार सुरू होती आणि त्या योजनेअंतर्गत फॉर्म भरण्यास आता सुरुवातही झाली आहे. तर चला तुम्हाला मी सांगतो सोप्या पद्धतीने तुम्ही घर बसल्या स्वतः तुमचं ते फॉर्म म्हणजे जी काही महिला असेल तिचं फॉर्म तुम्ही तुमच्या मोबाईलवरून कसं भरू शकता. खूप कमी कागदपत्रांतही तुम्ही हा फॉर्म भरू शकता. ते कसं आहे तेही मी तुम्हाला या व्हिडिओमधून सांगणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. जाऊया माझ्या मोबाईलच्या स्क्रीनवरती. त्याआधी आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर एकदा सबस्क्राईब करून घ्या, त्यामुळे तुम्हाला अशा नवीन नवीन व्हिडिओज सर्वप्रथम पाहायला मिळतील. तर मंडळी, या योजनेचा फॉर्म तुम्ही तीन प्रकारे भरू शकता. ते म्हणजेच ऑफलाईन. ऑफलाईन म्हणजे जर आपण अंगणवाडी सेविका असेल किंवा ग्रामपंचायतमध्ये जाऊन तुम्ही हा फॉर्म भरू शकता. त्यांना तुम्ही माहिती द्यायची आहे, त्याच्यानंतर तेही तो फॉर्म ऑनलाईनच तुमचा सबमिट करतात. बचत गट अध्यक्ष असू दे, अंगणवाडी सेविका असेल किंवा ग्रामपंचायतमधील काही सदस्य असेल, अशा बऱ्याच जणांनी याची त्यांनी अधिकार दिलेला आहे फॉर्म भरण्याचा. त्याचप्रमाणे यांची जी अधिकृत वेबसाईट आहे तिच्यावरती जाऊन तुम्ही स्वतः फॉर्म भरू शकता आणि त्यांची एक ॲपही आहे तिच्यामार्फतही तुम्ही घरबसल्या तुम्ही हा फॉर्म भरू शकता. तर चला आज मी तुम्हाला दाखवतो की त्यांची जी ॲप आहे तिच्यावरून तुम्ही फॉर्म कसं भरू शकता. तर त्यासाठी तुम्हाला प्ले स्टोअरमध्ये जायचं आहे. प्ले स्टोअरवरती गेल्यानंतर तुम्हाला सर्च करायचं आहे नारी शक्ती दूत ॲप. हे सर्च केल्यानंतर पहा, हे जे तुम्हाला आता चिन्ह दिसतं, ही जी ॲप दिसते ती तुम्हाला डाउनलोड करायची आहे. डाउनलोड करून इन्स्टॉल करून घ्या. तर ही ॲप इन्स्टॉल केल्यानंतर ओपन करून घ्या. ओपन केल्यानंतर पहा तुमच्यासमोर असं सरफेस दिसेल. त्याच्यानंतर इथे यायचं आहे. इथे आल्यानंतर लॉग इन करायला येतो तुम्हाला. आता इथे पहा, ज्या महिलेचा तुम्हाला इथे फॉर्म भरायचा आहे त्या महिलेचा तुम्हाला मोबाईल नंबर इथे टाकावा लागेल. तर त्या महिलेचे इथे मोबाईल नंबर टाकून घ्या. आणि जर कोणाकडे मोबाईल नंबर नसेल तर मग तुम्हाला अंगणवाडी सेविकेला भेट द्यावी लागेल आणि तिकडून तो फॉर्म भरून घ्यावा लागेल. त्यानंतर खालती पहा ॲक्सेप्ट टर्म्स अँड कंडिशन आहे, त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला असं दिसेल. त्याच्यानंतर पहा खाली स्वीकार असा दिसतोय, त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला लॉग इनच्या बटनावरती क्लिक करायचं आहे. लॉग इनच्या बटनावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही ज्या महिलेचा मोबाईल नंबर इथे टाकला आहे त्या मोबाईल नंबरवरती एक OTP येईल. तो OTP तुम्हाला इथे टाकायचा आहे. तो OTP इथे टाकल्यानंतर खाली पहा व्हेरीफाय OTP आहे, त्याच्यावरती क्लिक करून OTP verify करून घ्यायचा आहे. जेव्हा तुम्ही OTP verify करता त्याच्यानंतर तुमच्याकडे काही परवानगी मागते ती ॲप, तर त्या परवानग्या तिला देऊन टाकायचे. तर अलावरती क्लिक करायचं आहे. अलावरती क्लिक केल्यानंतर पहा तुमच्यासमोर असा एक डायलॉग बॉक्स ओपन होईल. त्यामध्ये असं लिहून येईल की प्रोफाईल अपूर्ण आहे, तुमचे प्रोफाईल अपूर्ण आहे, कृपया प्रथम तुमचे प्रोफाईल अपडेट करा. तर ती प्रोफाईल अपडेट कशी करायची, तर त्यासाठी त्यांनी पहा निळ्या अक्षरात खाली एक लिंक दिली आहे, त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर त्याच्यावरती क्लिक करूया. आपली माहिती इथे भरा, ही जी लिंक आहे तिच्यावरती आपण क्लिक करायचं आहे. तिच्यावरती क्लिक केल्यानंतर पहा आता अशी सर्व माहिती भरायला येईल. पहिल्या चौकोनामध्ये पहा त्याने विचारलंय की पूर्ण नाव, ज्या महिलेचा हा फॉर्म भरत आहोत आपण त्या महिलेचं तुम्हाला पूर्ण नाव टाकायचं आहे. आता दुसरा चौकोन पहा, त्याच्यामध्ये ईमेल ID टाकायची आहे. तर आता ईमेल ID काही जणांकडे असेलही, बऱ्याच जणांकडे नसेलही, तर ती कंपल्सरी नाही आहे, त्याच्यामुळे ते तुम्ही नाही टाकली तरी चालेल.
त्याच्यानंतर जिल्हा विचारलेला आहे, तिच्यावरती क्लिक केल्यानंतर पहा इथे यादी दिसते जिल्ह्यांची, त्याच्यामधून तुमचा जिल्हा तुम्हाला निवडायचा आहे. तर त्याच्याच खाली तालुका आहे, तर त्या तालुक्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही निवडलेल्या जिल्ह्यातील सगळ्या तालुक्यांची इथे यादी दिसेल. त्यात तुमचा तालुका जो असेल तो तुम्हाला इथून निवडायचा आहे. त्याच्यानंतर आता खालील पर्याय पहा, हा महत्त्वाचा आहे. याच्यामध्ये त्याने पहा महिलेचा प्रकार विचारलेला आहे. तर हा प्रकार काय आहे ते मी तुम्हाला सांगतो. तर याच्यावरती क्लिक केल्यानंतर पहा ही तुमच्यासमोर एक यादी येईल. तर ह्या पर्यायामध्ये जी यादी आहे त्यात पहा त्यांनी तुम्हाला खूप असे पर्याय दिलेले आहेत, जसे की सामान्य महिला आहे, बचत गट अध्यक्ष, त्याप्रमाणे गृहिणी वगैरे असे खूप पर्याय आहेत. हे पर्याय कशासाठी आहेत ते मी तुम्हाला सांगतो. जर बचत गट अध्यक्ष जर हे फॉर्म भरत असेल किंवा अंगणवाडी का सेविका असेल ते फॉर्म भरत असतील तर त्यांनी ते पर्याय निवडायचे आहेत. मात्र जर तुम्ही स्वतः फॉर्म भरत असाल तर त्यासाठी सामान्य महिला हा पर्याय निवडा. तर आता पहा तुमच्यासमोर असा पर्याय दिसेल, प्रोफाईल अपडेट करा. तर आता याच्यानंतर सर्वात खालती पहा चार पर्याय तुम्हाला दिसत आहेत. आपली प्रोफाईल अपडेट झालेली आहे सामान्य महिला म्हणून. तर आता पुढे पहा काय करायचं आहे. एकदम खाली पहा तुम्हाला आता चार पर्याय दिसत आहेत. त्यातलं जे पहिलं पर्याय आहे नारी शक्ती दूत. पहा इथे तुम्हाला पुन्हा तीन पर्याय दिसतील. त्यातलं जे पहिलं पर्याय आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, तर त्या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर पुन्हा आपल्याकडे काही परवानग्या मागितल्या जातात या ॲपकडून, तर त्या परमिशन सर्व तुम्हाला द्यायचे आहेत, त्यासाठी अलाव करा. तर त्या परवानग्या दिल्यानंतर तुमच्यासमोर असा एक फॉर्म ओपन होईल. तर या फॉर्ममध्ये पहा काही माहिती विचारलेली आहे त्यांनी आपल्याला, तर ती माहिती भरायची आहे. तर त्याच्यामध्ये पहिलं काय आहे पहा, तर त्याच्यामध्ये पहिलं आहे महिलेचं पूर्ण नाव. मग आता महिला असेल मुलगी असेल तर तिला तिचं पूर्ण नाव भरायचं आहे. आधार कार्डवरती जसं नाव असेल तसं नाव इथे टाकायचं आहे. त्याच्या खाली पहा काय आहे, पती किंवा वडिलांचं नाव. तर आता जर लग्न झालं असेल तर पतीचं नाव येईल, लग्न नसेल झालं तर वडिलांचं नाव येईल. तर पहिल्यांदा इथे क्लिक करून पती किंवा वडील असं निवडायचं आहे जे काय असेल ते, आणि त्याच्यानंतर तुमचं संपूर्ण नाव इथे पुढे टाकायचं आहे. त्याच्यानंतर आता इथे खाली पहा जन्मदिनांक विचारलेला आहे, तर तिथे तुम्हाला जन्मदिनांक निवडायचा आहे. 21 ते 65 वर्षापर्यंतच्या महिला हा फॉर्म भरू शकतात, त्याच्यामुळे तुमची इथं जन्मतारीख टाकायचं आहे त्या वयामध्ये बसत असाल तर. त्याच्यानंतर खाली पहा जन्माबद्दलची माहिती टाकायची आहे, तुमचा जन्म कुठे झाला तो जिल्हा टाकायचा आहे इथे. यातून तुम्ही तुमचा पर्याय निवडा जिल्ह्याचा, आणि त्याच्यानंतर खाली तुम्हाला त्या तालुक्यातील तो गाव निवडायचा आहे जिथे तुमचा जन्म झाला. आता तुम्हाला माहिती असेल नसेल त्या अंदाजे तुम्ही तो निवडा. मग तुमची ग्रामपंचायत कोणती आहे किंवा जर नगरपालिका असेल तर ती नगरपालिका कोणती आहे, महानगरपालिका असेल तर ते तुम्हाला इथे टाकायचं आहे.
त्याच्यानंतर तुमचा जो काही पिनकोड असेल तो इथे टाकायचा आहे. अशा प्रकारे तुम्हाला तुमचा पूर्ण इथे पत्ता टाकून घ्यायचा आहे. पत्ता पूर्ण टाकून घ्या. त्याच्यानंतर इथे पहा खाली ज्या महिलेचा तुम्ही फॉर्म भरत आहात तिचा मोबाईल नंबर इथे येईल. महिला असेल किंवा मुलगी असेल तिचा मोबाईल नंबर इथे टाकून घ्या. त्याच्यानंतर खाली पहा इथे आधार कार्ड नंबर टाकायचा आहे. माहिती खूप मी सोप्या पद्धतीने सांगत आहे, त्याच्यामुळे लक्ष देऊन ऐका आणि जर नाही समजली तर व्हिडिओ पुन्हा मागे जाऊन तुम्ही परत प्ले करून पहा, तुम्हाला माहिती नक्की समजेल. तर ती माहिती व्यवस्थित इथे टाकून घ्या, काही गडबड करू नका, सरळ सोपी माहिती आहे. त्याच्यानंतर खाली पहा त्याने विचारलंय शासनामार्फत ज्या योजना राबवल्या जातात त्यांचा जर तुम्ही आर्थिक लाभ घेत असाल तर त्याची माहिती तुम्हाला इथे खाली द्यायची आहे. जर कोणाला काही पेन्शन भेटत असेल सरकारकडून किंवा जर कोणत्या स्कीम चालू असेल तुमच्या कोणत्या योजनेअंतर्गत जर आर्थिक लाभ भेटत असेल, जसं की संजय गांधी निराधार योजना, त्या योजनेअंतर्गत जर तुम्हाला पैसे भेटत असतील किंवा काही सहाय्य भेटत असेल तर त्याची माहिती तुम्हाला इथे टाकायची आहे. मग PM किसान योजना जरी असेल तर तिची माहितीही तुम्हाला इथे टाकायची आहे. जर अशा कोणत्याही योजनांअंतर्गत जर तुम्ही आर्थिक लाभ घेत असाल तर तुम्हाला इथे होय निवडायचं आहे. आणि जर पेन्शन नसेल भेटत तर नाही करा. किंवा मी अजून एक तुम्हाला सांगतो, जर तुम्हाला 1,500 पेक्षा जर जास्त पेन्शन भेटत असेल किंवा जर आर्थिक लाभ भेटत असेल तर इथे नाही सिलेक्ट करा. त्याच्या खाली पहा वैवाहिक स्थिती विचारलेली आहे. तर वैवाहिक स्थिती म्हणजे काय, तर तुम्ही विवाहित आहात किंवा अविवाहित आहात किंवा विधवा आहात, अशा पद्धतीचे तुमची स्थिती काय आहे सध्याची ते तुम्हाला इथे विचारलेलं आहे, ते तुम्हाला इथे निवडायचं आहे. आता खाली पहा काय विचारले त्यांनी, अर्जदाराचे खाते असल्यास बँकेचा तपशील. त्याच्यामध्ये आता बँकेचं नाव येईल, त्याच्यानंतर जो खातेधारक आहे त्याचं नाव इथे टाकायचं आहे. त्याच्यानंतर बँकचा खाते क्रमांक टाकायचा आहे, म्हणजेच बँक अकाउंट नंबर इथे येईल आणि त्याच्यानंतर IFSC code जो तुमच्या बँकेचा असेल तो. ही सर्व माहिती तुम्हाला पासबुकवरती मिळेल. ही सर्व माहिती टाकून झाली की जवळजवळ तुमचं 90% माहिती टाकून झालेली आहे. आता 10% माहिती राहिली ती पहा कोणती टाकायची आहे. तर आता खाली त्याने विचारलं की तुमचं आधार कार्ड आहे ते बँक खात्याशी लिंक आहे का, आणि ते बँक खात्याशी लिंकच हवं आहे, नसेल तर ते पहिल्यांदा करून घ्या. तर इथे तुम्हाला बँक खात्याशी लिंक आहे का तुमचा आधार कार्ड नंबर असं त्याने विचारलं आहे, तिथे तुम्हाला होय करायचं आहे, तर ते तुम्ही इथे टाका, होय करा. त्याच्यानंतर आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे ह्या योजनेसाठी लागणारी कागदपत्रे आपल्याला अपलोड करायची आहेत. तर ती कोणती कोणती कागदपत्रे तुम्हाला इथे अपलोड करायची आहेत ते पहा, हेही सांगतो मी तुम्हाला इथे. तर इथे पहा पहिलं आहे आधार कार्ड. तर आधार कार्ड या बटनावरती क्लिक करा आणि तुमचं जे काही आधार कार्ड असेल ते तुम्हाला इथे सबमिट करायचं आहे. तर हे कागदपत्र सबमिट करताना एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्ही जो फोटो सबमिट कराल तो 1 MB पर्यंत हवा आहे आणि जर 1 MB पर्यंत जर नसेल तर तुम्ही कंप्रेस करून घ्या, 1 MB पर्यंतची फाईल हवी ती तुम्हाला इथे अपलोड करायची आहे. तर जे आधार कार्ड तुमचं आत्ताचं असेल तेच इथे अपलोड करा आणि तेही JPG फॉर्मॅटमध्ये. तर त्याच्यानंतर तुम्हाला पहा खाली अपलोड करायचं आहे अधिवास प्रमाणपत्र. आता काहींकडे अधिवास प्रमाणपत्र नसेल तर घाबरून जायची अजिबात गरज नाही आहे. त्यांनी त्यातही सरकारने 4 पर्याय दिलेले आहेत. सरकारला 15 वर्ष जुनी नोंद असलेला कोणताही कागदपत्र चालेल, त्याच्यामुळे त्यांनी 4 पर्याय दिलेत. त्यातलं पहिलं पर्याय आहे अधिवास प्रमाणपत्र.
त्याच्यानंतर तुम्ही देऊ शकता रेशन कार्ड किंवा मतदान कार्ड किंवा जन्मदाखला, या चारपैकी तुम्हाला कोणतंही एक अपलोड करायचं आहे इथे. त्याच्यानंतर इथे पहा, त्यांनी अर्जदाराचा हमीपत्र मागितलेला आहे. तर तो हमीपत्राची लिंक मी माझ्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले, तिथे जाऊन तुम्ही हा हमीपत्र डाउनलोड करू शकता. हमीपत्र डाउनलोड केल्यानंतर पहा, त्याच्यामध्ये तुम्हाला इथे मी दाखवले तिथे तुम्हाला सही करायची आहे. म्हणजे ज्या महिलेचा तुम्ही फॉर्म भरताय त्याची सही इथे येईल आणि ती सही केल्यानंतर तुम्हाला याचा फोटो काढायचा आहे किंवा स्कॅन करायचा आहे आणि त्याची जी काही कॉपी असेल JPG फॉर्मॅटमध्ये ती तुम्हाला इथे सबमिट करायची आहे. त्याच्यानंतर खाली पहा, त्यांनी मागितले उत्पन्नाचा दाखला. आता उत्पन्नाचा दाखला बऱ्याच जणांचा असेलही नसेलही, तसंही उत्पन्नाचा दाखला काढण्याची प्रोसेस थोडीशी मोठी असते, त्याच्यामुळे ज्यांच्याकडे असेल त्यांनी ते अपलोड करा. पण ज्यांच्याकडे नसेल उत्पन्नाचा दाखला त्यांनी काय करायचं आहे, त्यांचं जे रेशन कार्ड आहे ते इथे ते अपलोड करू शकतात. केशरी किंवा पिवळे ज्यांचे रेशन कार्ड आहे ते इथे अपलोड करायचं आहे तुम्हाला. मात्र ज्यांचं पांढरं रेशन कार्ड असेल त्यांना त्यांचा उत्पन्नाचा दाखला इथे अपलोड करणं गरजेचं आहे, हे लक्षात घ्या. त्याच्यानंतर खाली इथे तुम्हाला अर्जदाराचा फोटो अपलोड करायचा आहे. फोटो लाईव्ह लागतो, त्याच्यामुळे अर्जदार सोबत हवा. अर्जदाराचा लाईव्ह फोटो इथे अपलोड करून घ्या. त्याच्यानंतर खाली तुम्हाला ॲक्सेप्ट असं जे दिसतंय त्याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि जतन करा असं जे पर्याय दिसतंय त्याच्यावरती क्लिक करून जतन करायचं आहे. जतन केल्यानंतर जी काही तुम्ही माहिती ते अपलोड केली आहे ती माहिती तुम्हाला सर्व इथे दिसेल, ती एकदा तपासून पहा. माहितीमध्ये जर काही चूक असेल तर ती तुम्ही इथून दुरुस्त करू शकता आणि जर काही चूक नसेल तर खालती पहा, इथे तुम्हाला त्यांनी दिले की ही माहिती सबमिट करण्यासाठी पर्याय दिलेला आहे, तर त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि सर्व माहिती सबमिट करायची आहे. सबमिट केल्यानंतर तुम्हाला एक OTP येईल. ज्या नंबरने तुम्ही सबमिट केला त्या नंबरवरती OTP आला असेल तो तुम्हाला इथे टाकायचा आहे. OTP टाकल्यानंतर तुमचा फॉर्म सबमिट झालेला आहे. तर तुमचा फॉर्म सबमिट झाला आहे की नाही ते तुम्हाला जर पाहायचं असेल तर त्यासाठी पहा, इथे तुम्हाला आता एक पर्याय दिसतोय, केलेले अर्ज असा जो पर्याय दिसतोय त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचा आहे. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचा फॉर्म दिसेल. पहा इथे जो आपण फॉर्म आता भरला आहे तोही तुम्हाला इथे दिसतोय. तर हा आता फॉर्म व्हेरीफाय होईल आणि व्हेरीफाय झाल्यानंतर पुढची यादी लागेल आणि लाभार्थ्यांना त्याचा लाभ घेता येईल. त्याचप्रमाणे या पूर्ण फॉर्मची माहिती तुम्हाला इथे तपासता येईल. त्याचप्रमाणे हा पेंडिंग आहे पहा, आता हे म्हणजे याचं तुम्हाला स्टेटसही चेक करता येईल, पेंडिंग आहे की व्हेरीफाय झालेला आहे ते सर्व तुम्ही इथून पाहू शकता. आता हा फॉर्म व्हेरीफाय होईल म्हणजे तिकडे ॲक्सेप्ट झाला की तुम्हाला इथे दाखवेल व्हेरीफाय झाला आहे म्हणून, किंवा तुमचे ग्रामपंचायत असेल तिथे यादीही लागेल आणि त्याच्यानंतर तुम्हाला त्याचा लाभ तुमच्या खात्यामध्ये मिळेल, अशी शासनाची हमी आहे. तर मंडळी, मी खूप सोप्या पद्धतीने तुम्हाला माहिती सांगण्याचा प्रयत्न केला आहे. जर तरीही काही समजलं नसेल तर मला कमेंट करून नक्की कळवा. तुमचे काही प्रश्न असतील त्यांची उत्तरं जर मला येत असतील तर मी देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. त्याचप्रमाणे जर ह्या फॉर्म भरताना काही अडचण येत असेल तेही मला कमेंटने सांगा. व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा. व्हिडिओबद्दल जर काही तुमची चांगली वाईट मतं असतील ते आम्हाला नक्की कळवत राहा. आणि अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवरती क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ अशाच व्हिडिओ सर्व मिळत राहतील. लवकरच भेटू अशाच व्हिडिओसोबत, तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. जय शिवशंभू.